मंडळी नमस्कार. अगदी बरोबर न्यूज वाचली आहे तुम्ही. आता लवकरच लाडक्या बहिणीचे जे आहे ते पैसे येणार आहेत. ज्यांचे पैसे पडले नाहीत, अजित पवारांनी घोषणा केली आहे काल की त्यांचे पैसे हे भाऊबीजेच्या आधी म्हणजे येणाऱ्या दहा ऑक्टोंबरला जे आहे ते ज्याच्या त्याच्या खात्यामध्ये पाठवले जातील. आजीत पवार यावेळी बोलताना म्हणाले की जसे मी राखी पौर्णिमेला जे आहे ते महिलांना पैसे पाठवले होते, तसंच गेल्या महिन्याचे आणि या महिन्याचे तीन हजार रुपये असे भाऊबीजेला पाठवणार. मात्र आता हे पैसे नेमके कधी येणार पाहूया अजितदादा काय म्हणतायत.
मला आचारसंहिता लागायच्या आत माझ्या मायमाऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो. जसं माझ्या रक्षाबंधनला आम्ही तीन हजार रुपये दिले, महायुती सरकारने दिले, तसं भाऊबीज आहे, भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला, माझ्या मायमाऊलीला मी खाली हाताने पाठवणार नाही.